नमस्कार सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टी व्ही मराठीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. विश्वकर्मा या योजनेअंतर्गत सर्व महिलांना शिलाई मशीन मोफत मिळणार आहे. या योजनेबद्दल आपल्या जवळ एक महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि ती अतिशय महत्त्वाची बातमी आहे. त्यासाठी ही बातमी शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेची अंमलबजावणी राज्यात करण्यात येत आहे. या योजनेत अठरा पगड जातीच्या नागरिकांना पारंपरिक व्यवसाय अधिक बळकट करण्यासाठी कर्ज देण्यात येणार आहे. त्यासाठी अर्ज मागविले आहे, परंतु मोफत शिलाई मशीन मिळणार ही अफवा कोणीतरी पसरवल्यामुळं महिलांचे लोंढेचे लोंढे महानगरपालिकेमध्ये येत आहेत. शिलाई मशीन द्या अशा आशाचे तब्बल वीस हजार अर्ज प्राप्त झाल्याची महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी माहिती सांगितलेली आहे. या प्रकारामुळं कर्मचारी देखील अवाक झाले आहेत. चारशे ते पाचशे रुपये खर्च करून महिला अर्ज भरण्यासाठी येत आहेत. महापालिकेच्या प्रकल्प विभागाअंतर्गत प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना राबविण्यात येत आहे. यापूर्वी केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना याच विभागाअंतर्गत सुरू आहेत. कोरोनानंतर हातगाडीवर साहित्य विक्रेत्याला दहा ते पंधरा हजार रुपयापर्यंत कर्ज देण्यात आले. त्याच पद्धतीने ही योजना केंद्राने आणली आहे. याबाबत अफवा कोणी पसरवली आहे याबाबत अधिकारी अंकुश पांढरे, उपायुक्त महानगरपालिका यांनी देखील सविस्तर माहिती दिलेली आहे. अर्ज केल्यानंतर शिलाई मशीन मिळणार ही अफवा कुणी पसरवली माहीत नाही. दररोज हजारो महिला अर्ज दाखल करीत आहेत. महिलांना रोखण्यासाठी अनेकदा सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेले आहेत, तरीसुद्धा महिला ग्रामीण भागातून देखील हा अर्ज घेऊन येत आहेत. त्यामुळं महिलांची देखील मोठी फरफट होत आहे आणि त्याचबरोबर आर्थिक नुकसान देखील होत असल्याचं अधिकाऱ्याने सांगितलेलं आहे. मात्र ही अफवा असून आता महिलांनी थांबलं पाहिजे असं देखील अधिकाऱ्याने सांगितलेलं आहे. सर्व महिलांना प्रश्न पडलेला आहे की विश्वकर्मा ही योजना कोणासाठी आहे आणि त्याचा लाभ कोणाला मिळणार आहे. तर त्या योजनेच्या अंतर्गत ज्या काही अठरा पगड जातींना ही योजनेचा लाभ मिळणार आहे आपण त्या देखील या ठिकाणी पाहणार आहोत. कुंभार, सुतार, लोहार, चांभार, माळी, तेली, न्हावी, परीट, धोबी, बोट बनविणारा, शस्त्रकारागीर, कुलूप तयार करणारा, दुरुस्ती करणारा, सोनार, शिल्पकार, दगड कोरणारा, गवंडी, बास्केट, चटई, झाडू बनविणारा, क्वायर विणकर, बाहुली खेळणी बनविणारा, शिंपी, मासे पकडण्याचे जाळे बनवणारा आदी कारागिरांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि याच लोकांनी अर्ज करावे असं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्या ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये मोफत शिलाई मशीन मिळणार आहे याची प्रचंड अफवा पसरल्यानं महिला ऑनलाईन सेंटरवरती आणि शासकीय कार्यालयामध्ये प्रचंड गर्दी करत आहे. हजारो रुपये खर्चून महिला त्या ठिकाणी येत आहेत, कागदपत्र गोळा करत आहेत. मात्र ही अफवा आहे. कुठल्याही प्रकारचा उल्लेख या योजनेअंतर्गत मोफत शिलाई मशीन मिळणार आहे असा केलेला नाही. मात्र तरीसुद्धा शिंपी प्रवर्गात अर्ज केले जात आहेत. शिंपी प्रवर्गात महानगरपालिकेकडे वीस हजार अर्ज आले आहेत.
प्रत्येक अर्जावरती मोफत शिलाई मशीन द्यावी असा उल्लेख देखील महिलांनी केलेला आहे. अनेक प्रवर्गामध्ये पाच हजार अर्ज आलेले आहेत. मुळात योजनेत शिलाई मशीन देण्याचा कुठलाही उल्लेख नसल्याचं अधिकाऱ्यांनी देखील स्पष्ट केलेलं आहे. मोफत शिलाई मशीन मिळणार आहे या अफवेनं छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेमध्ये वीस हजार अर्ज आलेले आहेत आणि रोज हजारो महिला त्या ठिकाणी अर्ज करण्यासाठी येत आहेत. हा प्रकार जरी छत्रपती संभाजीनगरमध्ये उघडकीस आला असला तरीही संपूर्ण शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात हीच परिस्थिती असल्याचं दिसून येत आहे. कारण की ऑनलाईन सेंटरवरती देखील महिला या अर्जासाठी प्रचंड गर्दी करत आहेत आणि विचारणा देखील करत आहेत. मात्र महिलांनी आता सावध राहिलं पाहिजे. कोणी जर अफवा पसरून महिलांची फसवणूक करत असेल, पैसे उकळण्याचं काम करत असेल तर महिलांनी सावध राहिलं पाहिजे. कारण असली कुठलीही योजना जाहीर झालेली नाही आणि या योजनेतून शिलाई मशीन मिळणार असा स्पष्ट उल्लेख कुठंही या योजनेच्या जी आरमध्ये केलेला नाही. त्यामुळं महिलांनी सावध राहिलं पाहिजे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.